राम प्रहरी, अर्थात उशीर होत आहे, सायम प्रहरी, पण ते राम प्रहरी म्हणूनच समजावं, श्रोत्यांना विनंती आहे. शीर्षक आहे O Lord, you are not my cup of tea. म्हणजे महाराज किंवा भगवंता, तुम्ही काही माझ्या आवाक्यात येणारे नाही, माझ्या आवाक्या पलीकडचेच आहात, असा त्याचा सारांश. प्राध्यापक, आपण सर्वसाधारण येथे प्रातःकाली नित्य समाधी दंग असता. महाराज, आपण या बालकाला म्हणजे आपल्या संवादातील प्राध्यापकांना हे समजावून सांगाल का की समाधीत आणि समाधीबाह्य असताना आपली स्थिती, अंतरंग अवस्था नेमकी कशी असते? तो साधू म्हणतो, तो म्हणतो ऐका, आणि सुरुवात करतो. साधू काय उत्तर देतो बघा. क्व गतम केन वा नीतम कुत्र लीनमिदं जगत अधुनैव मया दृष्टम नास्ति किम महदद्भुतम. दृश्य जगता कोणी कोठे नेले वा ते कोठे लय पावले, समाधी पूर्व राही जे ते आता नाही ऐसे अद्भुत झाले. 338 पान हंसध्वनी 479 नंबरचा श्लोक. थोड्या वेळापूर्वी जे दिसत होते ते जग आता नाहीसे झाले आहे. खरोखरच हे महान आश्चर्य अद्भुत असे म्हटले पाहिजे. ते जग कोणी व कोठे नेले किंवा आणि कशात लय पावले विलीन झाले याचा काही थांग पत्ताच लागत नाही. ब्रह्मसमाधीत मग्न दंग झाल्यावर अन्यथा म्हणजे समाधी पूर्व अत्यंत विलोभनीय वाटणारे जगच अदृश्य होते. एक अनंत प्रत्ययकारी शून्यता किंवा लयावस्था जी एकमेवा द्वितीय आणि सद्घन चिदघन आनंदघन असते तिचा तेवढाच प्रत्यय उरतो. बरे, तो प्रत्ययही अमक्या तमक्याला असा कोणा कर्त्याला येत नाही. तो एक तर कर्ता रहित, केंद्ररहित, केवळ असणेपणाचा कैवल्याचा प्रत्यय ब्रह्माच्या पोकळीत ब्रह्मच घेत असते. येथे ब्रह्म म्हणजे ब्रह्मरूप निर्बीज समाधिवस्थेतला अनाम अनुभविता. म्हणजे येथे ब्रह्म कुणाला म्हटलंय? ब्रह्मरूप निर्बीज समाधिवस्थेतला अनाम अनुभविता, नाव नसलेला अनुभव घेणारा असा हा साधू हाच इथे ब्रह्म म्हणून म्हटलेला आहे आणि तो निर्बीज समाधीत आहे. जो वास्तवात निर्गुण निराकारच असतो, जो प्रत्यक्षात गुण आणि आकाराच्या पलीकडे असतो असा अर्थ घ्यावा. जग जाते आणि केवळ असणे उरते, हाच तो कैवल्य परमानंद.
पुढे साधू म्हणतो, ऐका. किम हेयम किम वा ध्येयम किमन्यक्तिं विलक्षणम अखंडानंद पीयूष पूर्णे ब्रह्म महार्णवे. अखंड आनंदामृत पूर्ण ऐशाया ब्रह्म महासागरी त्याज्य ग्राही अन्य किंवा विलक्षण काय राही या आत्मसागरी. हा ब्रह्मसागर अखंड अमृतरूपी आनंदाने परिपूर्ण एकमेवाद्वितीय असा असल्याने यातले नाकारणार काय आणि स्वीकारणार तरी काय, यात अन्य किंवा दुसरे काही नसल्याने आणि याचे विलक्षण किंवा अद्भुत अन्य काही नसल्याने या आत्मसागरात आवड निवडीचा प्रश्नच शिल्लक राहत नाही. अनंतातून अनंताखेरीज काही मिळणे सापडणे शक्यच नाही. त्यामुळे अशा अनंतात ग्राह्य घेण्याजोगे, त्याज्य टाकण्याजोगे, अन्य म्हणजे वेगळे, विलक्षण म्हणजे अद्भुत असे किंवा यासारख्या शब्दयोजना निरर्थकच ठरतात. केवळ असणेपणाच्या अनंत आनंद सागरात, केवळ असणेपणाच्या अनंत आनंद सागरात म्हणजे कैवल्यानंद सागरात निव्वळ कैवल्य प्राप्ती निरपेक्षतेने शक्य आहे. येथून तेथे हे अफाट असीम अनंत आत्मतत्वच पूर्ण घनतेने पसरलेले आहे. पुढे 481, न किंचिदत्र पश्यामि न शृणोति न वेदम्यहं स्वात्मनैव सदानंद रूपेणास्मि विलक्षणा. येथे काही न पाही मी, न ऐके न जाणी मी, केवळ अद्भुत आनंद रूप सर्वव्याप्त आत्मरूप मी. आता एकदा का परतत्वाची ओळख झाली की माझ्यासाठी येथे या जगात काहीही वेगळेपणी अस्तित्वातच नाही, मला काहीही आत्मतत्वाखेरीज दिसत नाही, काहीही स्वनादाखेरीज ऐकू येत नाही, मी काहीही स्वखेरीज जाणत नाही. अद्भुत आनंद रूप सर्वव्याप्त असा मी केवळ आत्माच आहे. आता आप पररूप नसून केवळ आत्मरूपच मी आहे. आता आप पररूप नसून आता मी आणि परके, आपले आणि दुसरं असं काहीच नाही. सर्वत्र केवळ आत्मरूपच म्हणजे मीच आपण म्हणून विस्तारलेला आहे. तर अशा तऱ्हेने प्राध्यापक समाधीमध्ये असताना आमची अवस्था अशा तऱ्हेने असते. परंतु जरी आपण याची किमती, जरी आपण याचं कितीही वाचन केलं किंवा कितीही सांगितलं तरी प्रत्यक्षात सांगायचं झालं तर ही समाधीत असतानाची स्थिती आहे. मात्र समाधी बाहेर आल्यावर म्हणजे समाधीतून बाहेर आल्यावर जरी पुनरुपी या दृश्य जगताचा दृश्यमान आभास झाला तरी आता ज्ञानी दृष्टीने ते जळालेल्या सुंभाच्या पिळासारखेच असते. हात लावला तरी रखा, वाऱ्याच्या झुळकीने सुद्धा वाऱ्यावर उडून जाणाऱ्या राखेसारखे हे जग व्यर्थ असते. जगाची समाधीपूर्व यथार्थता म्हणजे ब्रह्मरूप होण्या अगोदर जग जसं यथार्थ वाटतं तसं आता अजिबात वाटत नाही. म्हणून आधी मी तुम्हाला सांगितलं समाधीत असताना काय जाणवलं ते, आणि समाधी वायू येऊन तुम्हाला मी जेव्हा सांगतो तेव्हा आता जग हे सुंभ जळालेल्या, आपला तीळ जळालेल्या सुंभासारखे असते. हात लावला तरी रखा, वारा तरी रखा, दिसते पण प्रत्यक्षात काही नसते. ऐकू येते ते सारा, तो सारा भ्रम असतो, दिसतो तो पोकळ पसारा असतो. म्हणून डोळे उघडे ठेवून पाहावं आणि कान उघडे ठेवून ऐकावं असं आता जग म्हणून शिल्लक नसतं. जगाची समाधीपूर्व यथार्थता आता अजिबात नसते. जग हा स्वप्न दृश्यासारखा, स्वप्नात छान पण प्रत्यक्षात पोकळ डोलारा, पत्त्याचा बंगला असल्याचे जाणून समाधी बाह्य आल्यानंतर ज्ञानी माणूस उदासीन म्हणजे खोटे दृश्य जे डोळे उघडून बघायच्या लायकीचे नाही, तसेच निरर्थक ध्वनी तथाकथित सुमधुर संगीत वगैरे जे अन्यथा फार आकर्षक वाटते ते समाधीतून बाहेर आल्यानंतर तो निरर्थक ध्वनी वाटतो, जे कान उघडे ठेवून ऐकायच्या लायकीचे नाही नव्हे. खरे तर स्पर्श गंध रुची दर्शन श्रवण ही सारी ज्ञानेंद्रिय व त्यांची विषय ज्ञाने वर्जून दूर सारून असा ज्ञानी माणूस समाधी बाह्य सुद्धा निवांतच असतो. मी किंवा अहमरूपी पदाचेही विसर्जन करून सतत मी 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 किंवा अहम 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 हे जे पद आहे त्या पदाचेही विसर्जन करून निवत निवत अंत झालेला मी रहित अहम रहित असा मी अहम पद विसर्जित असलेला असा ज्ञानी माणूस एकदा का समाधीत ब्रह्मप्राप्ती झाली की बाहेर आल्यानंतर सुद्धा स्वपदी केवळ आत्माच विराट भूमा ब्रह्मच असतो. केवळ अवर्णनीय परमशांत रिक्त पोकळी जी सर्वार्थाने सच्चिदानंद घन म्हणूनच केवळ ज्ञानरूप असते. केवळ ज्ञान म्हणजे केवळ असणे, विना देहेंद्रिय सुसंवेद्यतेने देह इंद्रियांशिवाय फक्त असणेपणी असणे आणि हे असणेपणी असणे ही जाणणे हीच स्वची संवेदन शक्ती व हेच ते आत्म्याचे आत्मतत्व जाणणारे रूप म्हणून सुसंवेद्यता असणेपणी असणे, विना देहेंद्रिय नुसते असणे, केवळ असणे याखेरीज समाधीतील वर्णन शक्य नाही. कितीही वर्णन केले तरी सारांश समाधीतील वर्णन वरील प्रमाणे केले तरीही प्रत्यक्षात ते वर्णनच आहे. वर्णन म्हणजे वर्णिलेले नसतेच, ते अनन्यच असते. म्हणजे ज्याला आपण definition is not the thing define. व्याख्या म्हणजे जे आपण व्याख्येत सांगतो त्याहून व्याख्या नेहमीच वेगळी असते. जे सांगायचं असतं ते हाताबाहेरच असतं. अशा अर्थाने वर्णन म्हणजे वर्णिलेले नसतेच, ते अनन्यच, ते दुसरे काही नाही असे, त्याचे तेच एकमेव असते. इति इति म्हटले तरी खरे तर नेती नेती म्हणून थांबावे लागते हे खरे. तर समाधीमध्ये जो ब्रह्मरूपाचा अनुभव आला तो बाहेर आल्यावर आम्ही सांगतो, आणि समाधीमधून ब्रह्मरूपाचा अनुभव होऊन बाहेर आलो तरी आता बाहेर आल्यानंतर सुद्धा बाहेरचा देखावा व्यर्थ वाटतो. म्हणून समाधीत ब्रह्मरूप असतो आणि समाधी बाहेर आल्यानंतर हे जग खोटं म्हणून त्याचं विसर्जन करून डोळे मिटलेले नसले तरी अंतरंगात परत त्या ब्रह्मावर लक्ष ठेवून तिथेही आम्ही ब्रह्मरूपच असतो. म्हणून तुम्हाला अगदीच सांगायचं झालं सोप्या भाषेत तर ते असं सांगता येईल, जेव्हा ना बोले तेव्हा साधू मुका आहे, साधू मुका आहे, ब्रह्मगुळ चाखत आहे. मेघवृष्टी पान 55 वर 34 क्रमांकाची ओवी आहे, ती सांगतो आहे साधू इथे, जेव्हा ना बोले तेव्हा साधू मुका आहे, साधू मुका आहे, ब्रह्मगुळ चाखत आहे. जेव्हा आम्ही केवळ असणेपणात असतो तेव्हा आम्ही तो केवळ असणेपणाचा कैवल्याचा मधुर गुळ चाखत असतो. बरं, चाखतो म्हणावं तर विना इंद्रिय ते चाखणं असतं, गुळ म्हणावा तर ती वस्तूही तिथे नाही. केवळ आणि केवळ नुसतं कैवल्यामध्ये असताना केवळ आणि केवळ एक नुसता अमृताचा, गोडपणाचा, सुमधुरतेचा अनुभव फक्त जाणीवेला येत असतो. तिथे देह आहे म्हणा तर देह नाही, इंद्रिय नाहीत, तरी सुद्धा हा अनुभव जिथून घेतला जातो ते दुसरे तिसरे काही नसून हा ब्रह्मरूप झालेला साधू स्वतः ब्रह्मच आहे. आणि साधू ब्रह्मरूप झाल्यामुळे तो संपूर्ण स्वतःच विराट भूमा झालेला आहे आणि त्या त्याच्या विराट भूमा स्वरूपात सर्व इंद्रिये मावळलेली आहेत, सर्व दृश्य जगत मावळलेलं आहे आणि केवळ ब्रह्मच त्याच्या ब्रह्मरूपाने स्वतःच स्वतःमध्ये स्पंदत आहे. जसं आपल्या शरीरात प्राण स्पंदतो तसा ब्रह्म स्पंदते ब्रह्मांतरी, या पद्धतीने ब्रह्मच ब्रह्महृदयामध्ये, ब्रह्मच आपल्या व्यापक हृदयामध्ये आपल्या व्यापकपणाचा अनुभव, जसा श्वासामुळे आपण आपल्या असणेपणाचा अनुभव घेतो तसंच ब्रह्म आपल्या बृहत किंवा विराट रूपात आपल्याच ब्रह्मत्वाचा, विराटतेचा ब्रह्मसाक्षात्कार आपल्या आपणच स्पंदन त्याचं चालू असताना त्याला मिळत असतो. म्हणून ब्रह्मस्पंदते ब्रह्मांतरी अशी ती अवस्था असते. तुम्हाला आम्ही सांगायचा प्रयत्न असा केला आहे की समाधीत असताना साधू जेव्हा बोलत नाही, समाधी असताना साधू बोलत नाही, म्हणून जेव्हा ना बोले तेव्हा साधू मुका आहे, साधू मुका आहे, ब्रह्म गुळ चाकत आहे. हा कैवल्यरूपी ब्रह्म तो चाकतो, पण तो मुका असतो, त्यामुळे समाधीत असताना तो काही सांगू शकत नाही. थोडे समाधी बाही आल्यानंतर तुम्ही जेव्हा विचारता तेव्हा आम्ही तो अनुभव सांगतो आणि तो अनुभव असा असतो, समाधीत आहे, समाधीत आहे, बाह्य येत आहे तेव्हा ब्रह्म बोलत आहे. जेव्हा समाधीत आहे आणि समाधीत राहतो तेव्हा साधू मुका असतो, ब्रह्मगुळ चाखतो. आणि जेव्हा तो बाह्य येतो तेव्हा तो ब्रह्म बोलतो. पण तरीही कितीही ब्रह्म बोलले तरी ते इति इति म्हटले ते ते शेवटी नेती नेतीच असते. तेव्हा आम्ही जे सांगतो त्याचा अनुभव तुम्हाला येण्यासाठी तुम्हाला स्वतःला बृहत व्हावं लागेल, तुम्हाला मी कडून आपणाकडे जावं लागेल, तुम्हाला अणिमाकडून भूमाकडे जावं लागेल. जेव्हा तुम्ही हा अनुभव घ्याल तेव्हा तुम्हाला आम्ही म्हटलेले शब्द निश्चित कळतील. ते शब्द असे आहेत, जेव्हा ना बोले तेव्हा साधुमुख आहे, साधुमुख आहे, ब्रह्मगुळ चाखत आहे. प्राध्यापको, जेव्हा तुम्ही आमच्यासारखे साधू बनून ब्रह्मरूप व्हाल तेव्हा तुम्हाला जो ब्रह्माचा अनुभव येईल तो मुक्याने खाल्लेल्या गुळासारखा असेल. चव कळली पण मौन असल्यामुळे सांगता येत नाही असा तो अद्भुत अनुभव असतो. पण चव कळली पण मुका असल्यामुळे सांगता येत नाही हे सांगणं सुद्धा केवळ आणि केवळ शक्य होतं, कारण तो ब्रह्माचा अतीव उत्कट अनुभव तुम्ही घेतलेला असतो. जसं एखादं स्वप्न दृश्य तीव्रतेने पाहिलं जातं आणि मग त्याची पुसटशी कल्पना यावी म्हणून नंतर आपण त्याचं वर्णन करतो, तसंच आहे. खरोखर ब्रह्मगुळ चाखला जातो. साधू मुका असल्यामुळे, समाधीत असल्यामुळे ब्रह्मगुळ चाखताना तो सांगू शकत नाही. समाधी बाह्य आल्यानंतर स्वप्न दृश्य असं सांगावं तसं काहीसं ते सांगितलं जातं. परंतु स्वप्नात दिसलेलं आणि सांगितलेलं हे दोन्ही व्यर्थ असतं, कारण स्वप्नातलं दृश्य व्यर्थ असतं, त्यामुळे त्याचं सांगणं व्यर्थ असतं. अर्थात समाधीत दिसलेलं किती सत्य असलं तरी बाहेर आल्यानंतर ते सांगायचा प्रयत्न केला तरी ते सांगणं शब्दाच्या पलीकडे असतं, म्हणून शेवटी त्यालाही नेती नेती म्हणून सोडावं लागतं. सारांश, जेव्हा आम्ही समाधीत असतो तेव्हा केवळ असणेपणाचा आनंद लुटत असतो आणि समाधी बाहेर आल्यानंतर तुमच्यासारख्यांना बाह्य येत आहे तेव्हा ब्रह्म बोलत आहे, ब्रह्माबद्दल थोडेफार सांगतो. तर आता आपण प्राध्यापक हे नीट समजून घ्या आणि स्वतः जर शक्य झालं तर इतक्या दिवसाच्या तुमच्या आमच्या संवादातून तुम्ही जर स्वप्रयत्नाने ब्रह्मरूप होऊ शकलात तर याचा तुम्हाला निश्चित प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही. प्राध्यापक म्हणतात, छान छान, कितीही इति इति म्हटले तरी नेती नेती हेच खरे. O Lord Sadhu, you are simply beyond, not at least my cup of tea. हे महाराज साधो, तुम्ही खरोखरच बियॉन्ड, सर्वाच्या पलीकडे आहात. Not at least my cup of tea, तुम्ही माझ्या काही कक्षेत निश्चित येऊ शकणार नाही, असं नम्रतापूर्वक परंतु अत्यंत आदराने सॅल्यूट करून परत ज्ञानदान कार्याकडे प्राध्यापक माघारी फिरतात. म्हणून O Lord, you are not my cup of tea म्हणजे जो ब्रह्मसमाधीत मग्न असतो तो कितीही ज्ञानी जरी बाहेर मोठा असला तरी ब्रह्मसमाधीत जो असतो तो जाणण्यासाठी शब्दज्ञानी माणूस, अर्थज्ञानी माणूस, देहावर असलेला, देह इंद्रियांचं ममत्व असलेला माणूस त्या ब्रह्मसमाधीतील ज्ञानाशी त्याची कधीच तुलना होऊ शकत नाही. कारण ब्रह्मसमाधीतील ज्ञानी हा भूमा असतो, तो अणिमा आणि भूमा एकाच वेळी असतो आणि जाणून घेणारा प्राध्यापक हा भौतिकदृष्ट्या ते जाणून घेत असतो. त्यामुळे त्याची भौतिकता जी असते ती त्याच्या आध्यात्मिक उंचीला, आध्यात्मिक उडान घ्यायला, आध्यात्मिक छलांग लावायला नेहमीच कमी पडते. येथे एक उत्तम उदाहरण सांगतो आणि हे निरूपण संपवतो. वि स पागे आणि बाळासाहेब भारदे यासारखी अक्षरशः उत्तुंग पर्वतासारखी व्यक्तिमत्व असलेली अध्यात्मातली ज्ञानी माणसं जेव्हा निसर्ग महाराजांकडे येत आणि ज्ञानेश्वरीचा अर्थ निसर्ग महाराज त्यांना समजावून देत तेव्हा ते अत्यंत विस्मयचकित होत आणि म्हणत, महाराज आमची ज्ञानेश्वरी पाठ आहे, पण तुम्ही हा जो अर्थ सांगता तो आजपर्यंत आम्हाला कधी गावला नाही. गावला नाही नव्हे, तो आत्ता आम्हाला कळतो, पण तो आम्ही तुमचा आभार सोडून बाहेर गेलो की परत तो अर्थ आमच्या आवाजातून बाहेर जातो, परत आम्ही तुमच्याकडे येतो, परत तुम्ही ते सांगता, पण तो तुमचा ज्ञानठसा अद्याप काही आमच्यावर उमटत नाही. तर निसर्ग महाराज बाळासाहेब भारदे आणि वि स पागेना म्हणालेले आहेत, अहो तुम्ही ज्ञानेश्वरी हा विषय समजता, पण ज्ञानेश्वरी हा निर्विषय आहे. ज्ञानेश्वरी हे दुसरं तिसरं काही नसून अनन्य परब्रह्मच आहे, हे लक्षात घ्या आणि त्या तऱ्हेने आत्मज्ञानाकडे नीट पाहायला शिका. धन्यवाद असतू. संत महाराज जे भारदे आणि पागेना म्हणाले तेच तुम्हा आम्हा सर्वांसाठी खरं खरं उपदेशामृत आहे. आजच्या राम प्रहरीचं हे सायं प्रहरीने केलेलं निरूपण येथेच थांबवतो. उद्या पुन्हा भेटू. धन्यवाद.